या ठिकाणी आपण पाहतोय की RFD जो प्रकल्प आहे, Pimpri Chinchwad महानगरपालिका, त्याचबरोबर पुणे महानगरपालिका नदी सुधार प्रकल्पाच्या माध्यमातून नदी अरुंद केली जाते. नदीच्या किनाऱ्यावरती भराव टाकून त्या ठिकाणी सिमेंटचं, कॉन्क्रीटचं त्या ठिकाणी सुशोभीकरण केलं जातंय. परंतु हे केवळ सुशोभीकरण न राहता किंवा सुशोभीकरण करून नदीचं ब्युटी अशा पद्धतीनं अनधिकृतपणे आणि अनैसर्गिकपणे ब्युटी वाढवणं हे फार चुकीचं आहे. तुम्हाला नदी सुधार प्रकल्प जर का राबवायचे असतील तर अगोदर नदीचं पाणी स्वच्छ करा. नदीचं पात्र विकासाच्या नावाखाली तुम्ही अरुंद करत आहात, नदीचा जीव गोठला जातोय, नदीला तुम्ही या ठिकाणी गिळंकृत करत आहात, ते थांबलं पाहिजे. या संदर्भात या ठिकाणी शहरातील विविध संस्था, संघटना, सामाजिक संस्था, पर्यावरण प्रेमी आणि पर्यावरण विषयक जागृती करणाऱ्या संस्था यांनी एकत्रित मिळून आज रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी Pimpri Chinchwad शहरामध्ये पिंपळे निलख नदी किनारी मोठं आंदोलन उभं केलं.
Pimpri Chinchwad शहरातील नदी सुधार प्रकल्पाच्या नावाखाली नदी सुधारणा होत नाही, तर नदीचे रुंद पात्र अरुंद होत आहे. नदी किनारी असलेली झाडे झुडपे, नैसर्गिक साधन संपत्ती नष्ट होत आहे. वन्यजीव, पशुपक्षी नष्ट होत आहेत. पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. परिणामी निसर्ग संतुलन बिघडून त्याचा मानवी जीवनावर वाईट परिणाम होत आहे. त्यामुळे RFD प्रकल्प अर्थात नदी सुशोभीकरण प्रकल्प रद्द करावा यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आंदोलन केले. यामध्ये नदी मातेची गाणी, प्रबोधनपर पोवाडा, नदी स्वच्छता व सुरक्षेचा संदेश देणारे पथनाट्य सादर केले व उपस्थित समाजसेवक, ज्येष्ठ विचारवंत व पर्यावरण अभ्यासक यांनी आपल्या बाजू मांडल्या. नदीचे पात्र कमी करून वरवरचे ब्युटी पार्लरमध्ये करतात तसा कृत्रिम दिखाऊपणा काही कामाचा नाही. मुळात नदी स्वच्छ सुंदर वाहिली पाहिजे. नदीला असलेली वाहन प्रवाह क्षमता असलेले क्षेत्र मोकळे सोडून विकास करावा. जर सुशोभीकरण डेव्हलपमेंट प्रकल्प राबवायचाच असेल तर नदीची ब्ल्यू लाईन पाळून नदी किनारी असलेले झाडे अबाधित तशीच ठेवून सुधारणा करा, पण अजिबात नदी पात्र कमी करू नका, अन्यथा हा डेव्हलपमेंट प्रकल्प त्वरित थांबवावा. यासाठी Pimpri Chinchwad शहरातील पिंपळे निलख नदी किनारी मोठे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात विविध संस्था, संघटना, पर्यावरण प्रेमी आणि सामान्य लोक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. हजारो लोकांनी एकत्र येऊन आज केलेल्या आंदोलनाचा परिणाम सरकार आणि प्रशासनावर झाल्याचे निदर्शनास आले. पिंपरीचे आमदार आणि महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी आंदोलनाच्या ठिकाणी येऊन नदीकिनारी फिरून पाहणी केली, तेव्हा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात भराव टाकून नदीचे पात्र अरुंद केल्याचे आढळले. त्यामुळे सदर प्रकल्प तात्काळ थांबवण्याचे आदेश देत आहे असे सांगून उपस्थित आंदोलनकर्ते आणि नागरिकांना त्यांनी आश्वासन दिले. तुम्ही आम्हाला जसे मीडियासमोर सांगितले तसे तुम्ही आयुक्तांना लेखी आदेश द्यावेत असे नागरिकांनी आमदार व विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांना ठणकावून सांगितले. त्यावर उत्तर देताना बनसोडे म्हणाले की,
आज या ठिकाणी Pimpri Chinchwad आणि पुणा रिव्हर रिव्हायवलच्या वतीने जे आंदोलन या ठिकाणी घेण्यात आलेले, खरं तर पर्यावरणवादी प्रेमी सर्व या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून Pimpri Chinchwad परिसर असेल, पुणा परिसर असेल, त्या ठिकाणी जो नदी प्रकल्प सुधार प्रकल्पाच्या अंतर्गत ज्या नदीचं पाणी आटवण्याचं आणि वृक्ष तोड करण्याचं जे काम चालू आहे त्या अनुषंगाने हे आंदोलन या ठिकाणी उपस्थित केलेले आहे. खरं तर अनेक वर्षापासून शेवटी Pimpri Chinchwad पुणा हा आपण विकासाचा किंवा विकासाचाच भाग म्हणून आपण बघितले जातो. खरं तर वृक्षतोड करणं हे चुकीचंच आहे. वास्तविक बघितलं तर मगाशी मी चर्चा करत असताना काही लोकांचं म्हणणं असं आलं की Pimpri Chinchwad म्हणजे पवना नदी काठ असेल किंवा हा नदी काठचा असेल, मुळा मोठा नदी काठचा भाग असेल, तर त्या भागातून जवळजवळ 70 ते 80 लाख वृक्षतोड करण्याचा यांचा मानस आहे असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि नदी पात्र सुधार खरं तर करत असताना वास्तविक बघितलं तर नदीची लांबी किंवा रुंदी ही वाढली पाहिजे आणि त्याच्या बाजूनी जे काही तुम्हाला संरक्षण भिंत वगैरे करायची ती तशी केली गेली पाहिजे. पण प्रत्यक्षात आता जे मी या ठिकाणी बघितलेलं आहे तर ह्या नदी सुधार प्रकल्पाच्या अंतर्गत जे काम चालू आहे खरं तर ते नदीची रुंदी कमी करण्याचं चित्र या ठिकाणी तुम्हाला आम्हाला दिसते. वास्तविक बघितलं तर आज पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादा पण आहेत आणि आपल्या भागाचा प्रतिनिधी, आपल्या भागाचा एक आमदार आणि महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष या नात्याने जे आता या ठिकाणी जे काम चालू आहे, मी आदरणीय दादाशी बोलणं करून जे या आंदोलनामध्ये प्रमुख समिती असतील किंवा प्रमुख कमिटीचे मेंबर असतील त्यांना घेऊन आपण आदरणीय दादांची मीटिंग घेऊ. तत्पूर्वी मी Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांना या सूचना करतो की आता जे हे काम या ठिकाणी चालू आहे हे ताबडतोब तुम्ही बंद करण्यात यावे आणि उच्चस्तरीय चौकशी झाल्यानंतर आदरणीय दादा असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील आणि आपली कमिटी, ह्या कमिटीमध्ये जे तुम्ही अनेक वर्षापासून काम करताय ह्या सर्व कमिटीच्या वतीने एक सामूहिक मिटिंग घेतली जाईल आणि त्यातनं निर्णय घेतला जाईल. पण मी कमिशनरला आता सूचना देतो की आता जे या ठिकाणी काम चालू आहे तूर्त तुम्ही ताबडतोब बंद करण्यात यावे.
अजून एक महत्वाची तुम्हाला सूचना सांगायची. काल बोलत असताना आपल्या पर्यावरणवादी आणि वृक्ष समितीचे जे महाराष्ट्रामध्ये काम करतात खऱ्या अर्थाने सयाजी शिंदे यांच्याशी माझी चर्चा झालेली, आपण त्यांनाही त्या मिटिंगला त्या ठिकाणी आमंत्रित करणार आहोत.
प्रत्यक्ष आजच्या आंदोलनामधून Sangava News साठी विनय सोनवणे, Pimpri Chinchwad, पुणे.